नमस्कार, मी बनवायला लागले बघा हो का वड्या. आळूच्या वड्यासाठी लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरं, हळद, मीठ, थोडंसं दही, ही पानं घेतले ती मी आता ही करून दाखवणार तुम्हाला. घरचेच पानं आहे ती. उद्यापासून 9 दिवस उपवास आहे. म्हणलं पानं भरपूर आली ती. ह्या धुण्याच्या ह्यानं नवरात्रीच्या स्वच्छतेमुळं काही हेच करता आलं नाही. एक काय तर करायचं, खायचं झालं. रोज उठलं की धुणं धाणं, उठलं की धुणं धाणं. आज म्हणलं खाव करून, आजचा दिवस आहे. परत दोघांचं नवरा बायकोचं 9 दिवस उपवास असतात.
बॉक्स असतात ते पॅकिंग करून चांगलं गाडी बांधून नेल्यावर जायचं.
हे झाले तयार करून गुंडाळून. केलं तर खायला मिळतंय, नाहीतर काम काम म्हणून चालतंय का? आणि कुठं जरी गेलं तर बाईच्या जातीला काम असतं. तो पाऊस तर भरपूर आहे आमच्याकडं. जवळजवळ 8-10 दिवस झाले इतका पाऊस आहे की विचारू नका. हो का? हे लावून घेते आता. एका हातानं काय मोबाईल धराईना नाही कराईना, म्हणून नुसतं लावून झाल्यावर दाखवते. घरची पानं आहे ती.
हा मग तू चालू असताना का पुढं आली?
अहो मला ती मशीनच्या शिट्ट्या झाल्यासारखं ऐकायला आलं म्हणून मी आलती.
मशीन बंद करून आली.
पण ती पुढं आल्यावर गाडीचं पुढं गाडी रोडवर उभा होती, त्याच्या शिट्ट्या ती होतं, मग कळलं म्हणून मग मी आली माघारी.
ती विचारायला आली ती मशीन चालू आहे का म्हणून.
नाही, मी लाईटी घालून सगळं ओके आलोय. कशाला बरोबर?
कसं आहे बरं का, आळूची पानं खाल्ली ना पोटातली सगळी घाण वगैरे सगळं कोटा धुवून निघतो. म्हणून कधी पण आळूची पानं करायची. आळूची पानं खाल्ली की पोट साफ होतं. मोबाईल धरायला कोण नाही म्हणून ठेवलाय आपला, बोलते मी तुमच्याशी. स्टँड नाही हो, स्टँड केलं म्हणजे भरपूर भरपूर करायचं, म्हणजे भरपूर खाता येतं सगळ्यांनाच. आपण काय ह्या ह्या वस्तू रोज रोज करत नसतो, कधी तर कधी 8-15 दिवसातनं मनाला आलं खाऊ वाटलं तर करायचं, भरपूर करायचं. आमच्यात तर भरपूर तळायला लागली की सुरुवात असते खायला, सगळ्यांना आवडतं. मुलाला आवडते, मिस्टरांना आवडते, मुलीला तर लई आवडते. त्या मुलगी आली पुण्यावरून की तिचं असतं, ती तर स्वतः बनवून करते खाते. मी तळणार नाही, तळलं की लई तेल धरते म्हणून तळून पण करत असती, पण आता लई गडबड आहे म्हणून. ह्या तव्याला लई तेल लागत नाही, थोडं जरी तेल टाकलं तरी होतं. आता एक कडेने तेल सोडायचं. आणि ठेवायचं झाकून. ताट झाकायचं वर. अशी.
हो का, आता मंद आचेवर वाफलून घेतल्या. हो का, आता खालची बाजू झाली की झाल्या. हो का, हाताने येईना की. हो का, ही तयार झाल्या अगदी साध्या सोप्या पद्धतीनं वड्या, कमी तेलात बघितल्या. मंद आचेवर केल्या की लगेच होते त्या. एका हातानं काढायला येईना ते मला. एका हातानं अपदत अपदत काढती, एका हातात मोबाईल धरलाय, स्टँड नाही, घ्या समजून. निघा ना की. कशा झाल्या सांगा. आता हे दुसऱ्या टाकायला लागले.
कडून तेल टाकायचं. तेल आहेच, ही तवा अजिबात तेल ही करत नाही. ह्या तव्याला तेल अजिबात लागत नाही. ठेवलं झाकून आता 5 मिनटं 7 मिनटं झाकून ठेवायचं. ह्या झाल्या बघा आपल्या वड्या. कशा आहेत त्या सांगा. बाय. आवडल्या तर कमेंट करा, नाही आवडलं तरी बी कमेंट करा. काय चुकलंय ते सांगा. मी माझ्या पद्धतीनं 2-3 पद्धतीनं करते, त्यातली एक पद्धत मी तुम्हाला दाखवली.